नगरमधील भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलच्या 1994च्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन स्थापन केलेल्या ऋणानुबंध ग्रुपनं सामाजिक उपक्रम राबवून वंचित मुलांना मदतीचा हात दिलाय. या ग्रुपतर्फे उत्कर्ष बालघर संस्थेतील मुलांसाठी शैक्षणिक मदत देण्यात आली आहे. नगरमधील भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलच्या 1994च्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन ऋणानुबंध ग्रुपची स्थापना केली आहे. या ग्रुपतर्फे सामाजिक बांधिलकीतून नेप्ती येथील उत्कर्ष बालघर संस्थेतील मुलांना मदतीचा हात देण्यात आलाय. येथील वंचित मुलांना ट्रॅकसूट, ब्लॅकबोर्ड तसेच किराणा साहित्याची भेट देण्यात आली आहे. यावेळी ऋणानुबंधचे सदस्य संदीप गांधी, संजय कांगला, वैभव ठुबे, अली सय्यद, प्रसन्ना खासगीवाले, उत्कर्ष गवळी, अमित चोरडिया, शेखर भंडारी, महेश जगताप, सुमित महाजन, शिरीष अनमल, उत्कर्षचे युवराज गुंड, अमित प्रधान, भाऊसाहेब पुंड आदी उपस्थित होते. ऋणानुबंध ग्रुप भविष्यातही असेच सामाजिक उपक्रम राबविणार असल्याचं सदस्यांनी यावेळी सांगितलंय.
ऋणानुबंध 1994 भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूल शाळेची आमची सर्व बॅच, तर आम्ही सर्व मित्रांनी एकत्र येऊन या उत्कर्ष बालसुधार संस्थेला भेट देऊन आज त्यांना जी काही गरजेच्या वस्तू आहेत शिक्षणासाठी, उदाहरणार्थ बोर्ड, फळा, डस्टर आणि तसेच अल्पउपहाराचा कार्यक्रम आज रविवारी या दिवशी आम्ही सर्व मित्र एकत्र येऊन या ठिकाणी दिलेला आहे. आणि यापुढेही आमचा ग्रुप अशाच पद्धतीने जे काही सामाजिक कार्य करण्यासाठी आवश्यक ते पावले उचलेल असे आम्ही नाही का सर्वजण आश्वासन.
केअरिंग फ्रेंड संचलित उत्कर्ष बालगृह ही संस्था, या संस्थेशी मी एवढ्या काळात जोडलेला आहो. वंचित भटक्या विमुक्त जातीच्या मुलांसाठी, ज्यांचे पालक एका ठिकाणी स्थिर नसतात, अशा मुलांच्या शिक्षणाच्या प्रश्नासाठी ही संस्था काम करते. या संस्थेचं काम अतिशय उत्कृष्टपणे चालू आहे आणि एक खारीचा वाटा म्हणून माझ्या 94 सालच्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन एक सामाजिक दृष्टिकोन म्हणून या संस्थेला फुल फुलाचे पाकळी म्हणून थोडीशी मदत करण्याच्या दृष्टीने आम्ही एक आज पावले उचलले.
आम्ही सर्व भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलचे 1994चे माजी विद्यार्थी आहोत. आमच्या बॅचचे सदस्य डॉक्टर वैभव ठुबे यांनी आम्हाला उत्कर्ष बालघर या संस्थेबद्दल माहिती सांगितली. तर काहीतरी सामाजिक करण्याच्या दृष्टीने मग आम्ही या संस्थेला भेट दिली. आमच्या ग्रुपच्या वतीने आज सर्व मुलांना आम्ही युनिफॉर्मचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे, ट्रॅक सूट आणि ट्रॅक पॅन्टचं. आणि ऋणानुबंध 94 आमचा 1994चा ग्रुप आहे. तर त्या दृष्टीने सामाजिक बांधिलकी जपण्याच्या दृष्टीने आम्ही सगळे आज इथं आलो होतो व युनिफॉर्मचं वाटप आम्ही इथं केलेलं आहे.
आज ऋणानुबंध 1994च्या भाऊसाहेब फिरोदियाच्या माजी विद्यार्थ्यांनी आज उत्कर्ष बालघर या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी ट्रॅकसूटचे वाटप करून आणि त्याचबरोबर बोर्डचे वाटप केलेले आहे. त्याचबरोबर मुलांना नाश्त्यासाठी सुविधा केलेली आहे. आणि आज या माध्यमातून सांगू इच्छितो की व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून हे सर्व विद्यार्थी एकत्र आले आणि त्यांनी एक सामाजिक जाणीव आणि समाजाप्रती आपले काही देणं लागतं या उद्देशाने आज उत्कर्ष बालघरमध्ये एक मदतीचा हात पुढे केलेला आहे. मी सर्व नागरिकांना अशी विनंती करतो की आपले देखील ग्रुप आहेत, आपण देखील सर्व मित्र एकत्र आहात, आपण देखील अशा प्रकारच्या उपक्रमामध्ये सहभागी होऊन आमच्या उत्कर्ष बालघरला एकदा निश्चित भेट द्यावी.
केअरिंग फ्रेंड्स संस्थेच्या माध्यमातून समाजातील तळागाळातील जे उपेक्षित वंचित घटक आहे त्या घटकातील शाळाबाह्य मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी केअरिंग फ्रेंड्स संस्था काम करते. आज उत्कर्ष बालघर हा एक संस्थेचा प्रकल्प आहे. यामध्ये 47 निवासी मुले आहेत. त्यामध्ये पारधी, भिल्ल, डोंबारी, आत्महत्याग्रस्त शेतकरी, वडारी या सर्व उपेक्षित समाजातील मुले या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. आणि त्याचबरोबर ज्या यांच्या वस्त्या आहेत त्या वंचित समाजाच्या, त्या ठिकाणी पालावरती केअरिंग फ्रेंड्स संस्थेच्या माध्यमातून 4 ठिकाणी बालवाडी वर्गही चालवला जातो. त्यामध्ये पिंपळगाव माळवी आहे, दहीगाव आहे, तळ्याचा मळा म्हणून एक पारधी समाजाची वस्ती आहे, बुरडगाव आहे, या ठिकाणी काम केलं जातं. त्याचबरोबर संस्थेच्या माध्यमातून एक जे वयोवृद्ध नागरिक आहेत त्यांच्यासाठी प्रकल्प चालवला जातो. तरी मी आज या ठिकाणी आमच्या मुलांना जे ऋणानुबंध 1994ची जी बॅच आहे त्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी ट्रॅकसूटचं वाटप केलं, साहित्य दिलं, त्याबद्दल मी उत्कर्ष बालघर व केअरिंग फ्रेंड्स संस्थेच्या वतीनं सर्वांचं आभार मानतो आणि आपलेही या ठिकाणी आभार मानतो.
केअरिंग फ्रेंड्स संचालित उत्कर्ष बालगृह या ठिकाणी ऋणानुबंध 1994ची बॅच भाऊसाहेब फिरोदिया यांनी त्यांच्या ग्रुपच्या माध्यमातून उत्कर्ष बालघर येथील विद्यार्थ्यांना ट्रॅकसूटचं वाटप करून एक त्यांच्या ग्रुपचं या ठिकाणी समाजकार्याची त्यांची पद्धत या ठिकाणी दाखवून दिली. त्याचबरोबर मुलांना खाऊ वाटप, त्याचबरोबर मुलांसाठी एक बोर्ड त्यांनी दिला, त्याबद्दल मी उत्कर्ष बालगृहाच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
या मदतीबद्दल उत्कर्षमधील मुलांनी सर्व ग्रुपचे आभार मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.